हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजलेले आहे सात आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. लवकर उठले आज सहा वाजताच आणि फक्त आता स्वयंपाक करायचा बाकी आहे. तर म्हटलं चला सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढावा. बघा किती पाऊस येतोय सकाळी सकाळी आणि रात्रभर पाऊस झालाय. तर ढग वाजत येते, आभाळ गरजत आहे, हे काय आवा आवाज येतोय बघा कसं वातावरण झालंय सगळं. आणि पाऊस चालू आहे आता सध्या पण. रात्रभर एवढा पाऊस झाला, बापरे बाप. लय आभाळ आलेलं आहे, लय पाऊस आहे. तर थोडा कमी व्हायला पाहिजे. काय माहिती आता कधी कमी होतंय. जास्त पाऊस येतोय. तर म्हणलं चला सकाळ सकाळचा व्हिडिओ काढावा एक. इकडं बकऱ्या बाहेर आणून बांधल्यात छपरामध्ये, दाखवते तुम्हाला. पाऊस ढगगच भरलेत, असे आभाळ गच भरले पूर्ण बघा. हे बघा, आणि सध्या पण पाऊस चालू आहे. बकऱ्या बांधल्यात बाहेर आणून, अजून झाडायचं राहिले त्यांच्या खालचं बकऱ्या. इकडे हे सरपण टाकलेलं आहे सगळं. हे गेल्या वर्षी तुरी होत्या वावरामध्ये, तर हे तुरीचं काढून हे सरपण टाकलेलं आहे. आपलं चुलीवर स्वयंपाक करायला मग ते उपयोगी पडतं. एवढा पाऊस येतोय आता, तर पावसाचा असा वैताग येतोय. तर गावाला येऊ नाही वाटत, पण आता काय करावं. सगळीकडे अंधार अंधार झाला असा. आणि इकडे तुरी लावल्यात काल शेतामध्ये. काय पाऊस आहे, बापरे बापरे. पाऊस चालू झालाय, एकदम जोरात चालू चालू झालाय पाऊस आता. मॉर्निंग सगळ्यांना, चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मी आता चहा बनवते. आता पाणी तापलेलं आहे, तर त्यांना आंघोळ करून देते, करतील आता आंघोळ. आणि मी चहा बनवते, बाजरीच्या भाकरी बनवते, काळ्या मसाल्याचं आपल्याला वांग्याचं कालवण करायचं. तर मी आता चहा बनवते. आणि पाऊस एवढा येतोय ना, पाऊस झाला. आमचा आता चहा पाणी झालाय आणि पाऊस तर चालूच आहे बाहेर बघा. तर आता करते मी बाजरीच्या भाकरी चुलीवर, मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करते. छान अशा आहे बघा. तर घ्यावं आपलं म्हटलं चुलीवर पटकन स्वयंपाक बनवून. पाऊस तर चालूच आहे आता, कधी थांबतोय काय माहीत नाही. आणि वांग्याचं कालवण करायचं आहे मस्तपैकी चुलीवर. बघा मस्त अशी बाजरीची भाकर बनवली. कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. तर चला झाल्यात माझ्या भाकरी. आता मी भाकरी करून घेतल्या आणि आता वांग्याचं कालवण करायचंय. तर एवढ्या भाकरी केल्यात मी आता, टोपलं भरून भाकरी केल्यात बाजरीच्या. तर या वांग्याचं भा कालवण आणि बाजरीच्या भाकरी खायला मस्तपैकी. कशा वाटल्या भाकरी बघा. आणलेत काल कोथिंबीर आणली आणि मस्तपैकी वांग्याचं कालवण करायचं आहे आपल्याला. इकडं मसाला घेतलाय काढून, शेंगदाणे, मिरची, धने, गरम मसाला ते घेतलाय आणि मस्तपैकी वांगे आणि या आहे शेंगदाण्याची चटणी. तर मी आता थोडीशी चटणी आणि भाकरी खाणार आहे. तर या थोडा नाश्ता करायला बाजरीची भाकरी आणि चटणी खाते सकाळी सकाळी मस्तपैकी, आणि नंतर मग भाजी बनवणार वांग्याची.